लाखो लोकांचे श्रद्धास्थान असलेल्या राजस्थान येथील खाटू श्यामबाबा यांच्या जन्मदिनानिमित्त अचलपुरात भव्य निशाण यात्रा काढण्यात आली. लोहार लाईन हत्तीवाला मंदिर येथून श्यामबाबाची निशाण यात्रा काढण्यात आली. बुद्धविहार चौक, सराफा लाईन पोलीस चौकी, देवडी अकबरी चौक, टक्कर चौक, चावल मंडी, सोनवाला चौक, दुल्हा गेट होत परतवाडा येथील श्यामबाबा मंदिरपर्यंत ही यात्रा काढण्यात आली. या निशाण शोभायात्रेमध्ये भूपेंद्र पुरब, गोला पंकज, पारू अग्रवाल, अभिषेक सातपुते, कुणाल चौधरी, आनंद चौधरी, सारंग कयाल, संतोष महाराज शर्मा, नारायणदास पुरब गोला, प्रथमेश पुरब गोला, अनिकेत मिश्रासह शेकडो महिला पुरुष भाविक सहभागी झाले होते. शोभायात्रा दरम्यान ठिकठिकाणी नागरिकांनी पुष्पवर्षा केली, तसेच मिष्टान्न, चॉकलेट, सुकामेवाचे वाटप करण्यात आले. या दरम्यान अचलपूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.